छत्रपती संभाजीनगर शहरातील रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या हॉटेल किचन किंगमध्ये काही महिलांकडून बळजबरीने वेश्या व्यवसाय करण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर वेदांतनगर पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकून दोन महिलांची सुटका करत एका आरोपीला ताब्यात घेऊन वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आज आम्हाला जे आहे गोपनीय बातमीदाराच्या मार्फतीने माहिती मिळाली की हॉटेल किचन किंग या ठिकाणी काही महिलांना डांबून ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे. तर सदर ठिकाणी जी आहे प्रति ग्राहकाला अकराशे रुपये घेतले जाते आणि त्यांना सदरची महिला उपलब्ध करून दिली जाते. तर त्यावरून जे आहे तर आम्ही आमचं जे आहे एक पथक तयार केलं आणि दोन पंच आम्ही सोबत घेतले. त्याच्या एक जे आहे महिला दक्षता समितीची लेडीज आमच्या सोबतीला घेतली आणि आमचे म्हणजे पी एस आय मोरे आणि एक सूर्यवंशी, आम्ही स्वतः यादव असे आम्ही सदर हॉटेलच्या ठिकाणी जाऊन एक पंटर पण आम्ही सोबत अगोदर थोडासा पुढे पाठवला आणि त्या पंटरला पुढे पाठवल्यानंतर तू तिथे गेल्यानंतर आम्हाला कळव, म्हणजे की एखादा इशारा वगैरे कर म्हणून. तर त्या हिशोबाने सदरचा ग्राहक तिथे गेल्यानंतर त्यांनी पैसे देऊ केल्यावर त्यांनी सदरची महिला त्याला उपलब्ध करून दिली आणि ते आम्हाला कळताच आम्ही सदर ठिकाणी आतमध्ये प्रवेश केला असता आम्हाला त्या ठिकाणी दोन महिला मिळून आल्या आणि एक पुरुष आणि एक आमचा पंटर असे चार लोक त्या ठिकाणी मिळून आले. तर सदर ठिकाणी आम्ही जी आहे पिटा ॲक्टनुसार रेड केली आणि सदर दोन्ही महिलेंना जे आहे तर त्या ठिकाणाहून ताब्या ताब्यात घेऊन आलो त्यांची सुटका करण्यासाठी. आणि जे त्याचे मालक होते शौकत अली म्हणून, त्यांनाही आम्ही ताब्यात घेतलं तिथून. शेख शौकत शेख बाबू असं त्या मालका ते हॉटेल चालवणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. परत त्यांच्यासोबत शेख मोहम्मद शेख आरिफ ही व्यक्ती होती. या दोन्ही व्यक्तींच्या विरोधी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. सदर महिलांना जे आहे महिला सुधारगृहामध्ये सध्या ठेवलेले आहे आणि सदर जे आहे अनैतिक पद्धतीने सदर महिलांचा जे वापर केला जात होता यावर जे आहे पिटा ॲक्टनुसार शिस्तबद्ध पद्धतीने एस ओ पीनुसार कडक कारवाई आम्ही केलेली आहे. यामधली एक महिला मुंबईची आहे आणि एक महिला कलकत्त्याची आहे.